घड्याळीशिवाय दुसऱ्या चिन्हाचा वापर का करत नाही असा सरळ प्रश्न सुप्रीम कोर्टाने अजित पवार गटाला विचारला आहे. निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे उद्या निवडणूक आयोग तारीख जाहीर करणार आहे आणि अशा वेळेस अजित पवारांना जर कधी धक्का बसला, घड्याळ हे चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव जर गेलं तर फार मोठी डोकेदुखी त्यांची वाढणार हे मात्र निश्चित आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह हे सर्व निवडणूक आयोगाने अजित पवार गटाला दिलेलं होतं, पण सुप्रीम कोर्टाने यावर काही प्रश्न उपस्थित केलेले. घड्याळ या चिन्हानं गोंधळ निर्माण होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही दुसऱ्या चिन्हाचा वापर का करत नाही व तसेच तुम्ही त्यांची साथ सोडली त्यामुळे त्यांचं नाव किंवा त्यांचा फोटो का वापरतात असा प्रश्न सुप्रीम कोर्टाने विचारला. तसं या प्रश्नावर अजित पवारांनी उत्तर दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं होतं की जेव्हा शरद पवार यांनी सांगितलं की माझ्या नावाचा किंवा माझ्या फोटोचा वापर नका करू, तेव्हापासून आम्ही त्यांच्या फोटोचा किंवा नावाचा वापर करत नाही असा उत्तर त्यांनी दिलेलं आहे. आता शनिवारपर्यंत त्यांना म्हणजे अजित पवार गटाला प्रतिज्ञापत्र सादर करणे, त्यामध्ये शरद पवारांचा फोटो आणि नाव हे वापरणार नाही हे नमूद करणे आणि त्यानंतर मंगळवारी सुप्रीम कोर्ट काय निकाल देतं हे पण बघणं आहे आपल्याला. आता उद्या निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे, तिथे तारीख कळून जाणार की निवडणूक कधी होणार आहे आणि त्यामध्ये सुप्रीम कोर्ट या गोष्टींवर निकाल देणार आहे की हे चिन्ह किंवा पक्ष हे कोणाकडे जाणार. जर कधी अजित पवारांना यामध्ये धक्का बसला तर महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेने जाणार हे पाहणं अत्यंत मजेशीर ठरणार.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.